सर्वत्र होळीचा उत्साह साजरा होत असताना नाशिकच्या मनमाडमध्ये शब्बीर शेख नामक कांदा व्यापाऱ्याच्या कांदा गोडाऊनला मध्यरात्रीच्या सुमारास आग लागली आहे या आगीमध्ये लाखो रुपयाचा कांदा व कांद्याचे शेड लॅपटॉप इतर साहित्य तसेच एक मोटरसायकल बँकेतून काढले काढून आणलेली पंधरा लाख रुपयाची रक्कम हे सर्व जळून खाक झाल्याने व्यापाऱ्याचे लाखोचे रुपयाचे नुकसान झाले आहे प्रसंगी बोलताना कांदा व्यापारी शेख यांनी अधिक माहिती दिली काय झालं रात्री आग लागली आग लागली यामध्ये जसं काय मला रात्री बारा साडेबाराला कॉल आला तेव्हा तुमच्या शेडला आग लागलेली आहे मी आलो तर आल्यानंतर माझं जे नुकसान झालेलं आहे ह्या नुकसानात माझा जवळपास पंधरा ते सोळा टन माल आहे ज्या मालाची किंमत सतरा ते अठरा रुपये पर के जी आहे आणि माझं एक्सपोर्टचं काम हे जास्त चालतं तर माझं एक्सपोर्टचं जवळपास चार ते पाच लाखाचं बार्दन होतं आणि माझं जे शेडला उपयुक्त पाडणारं जे सामान आहे हे सामान होतं जसं पाट्या वगैरे हो हे तीन एक लाखांचं होतं आणि माझ्या ऑफिसमध्ये माझा लॅपटॉप होता प्रिंटर होतं नोट मोजण्याचं मशीन होतं असं ऑफिसमधलं सेटअप होतं पाच सहा लाखाचं हे सर्व आज झालेलं आहे पूर्ण जळून खास झालेलं आहे एकंदरीत काय होत ही आग कशामुळे आग जी आहे ही संशयस्पद मला पण वाटतं की ही लावण्यात आलेली आहे ही कुठल्या प्रकारची ऑटोमॅटिक लागलेली नाहीये ही लावण्यात आलेली आग आहे विशेष प्रतिनिधी मन म्हण